राज्यात अनेक तुमच्यापासून फुटून गेलेले काही आमदार, माजी आमदार आणि इतर मोठे पदाधिकारी परत तुमच्याकडे यायला लागलेत. बाबाजींनी काल प्रवेश घेतात. अजूनही काही जणांची नावं चर्चेत आहेत, तर त्याबद्दल?
नाही, काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, पण त्याचा सरसकट निर्णय घेण्याची मनस्थिती आम्हाला लोकांची नाही. जे लोक विचाराने आमच्याबरोबरचे होते, एकत्रित काम करण्याची भूमिका, मानसिकता त्यांची आहे, त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचे काही कारण नाही. पण काही घटक आमचे असे होते मित्र की ज्यांनी अत्यंत टोकाची भूमिका घेतली, त्यांच्याबद्दल काय करावं याचा विचार आमच्या अंतर्गत पक्षात होईल आणि नंतर अंतिम निर्णय होईल.